Gangakhed तालुक्यातील रमाई घरकुल योजना व प्रधानमंत्री आवास योजनेसह इतर योजनातील घरकुलांचे काम सुरू आहेत. त्याचबरोबर इतर स्थानिकांचे घराचे बांधकामे देखील सुरू आहेत. मात्र शासनाने वाळू रेतीसाठी निर्गती धोरण निश्चित केले आहे. परंतु सध्याच्या स्थितीत घरकुलांचे बांधकाम सुरू असल्याने वाळूची जास्त गरज पडत आहे. शासनाने सांदिग्धता दूर करून वाळू उपलब्ध करून देण्याची मागणी सध्या होत आहे. नव्या वाळू धोरणानुसार शासनाने घरकुल बांधकामासाठी लाभार्थ्यांना 5 ब्रास वाळू मोफत देण्याची घोषणा केली आहे. परंतु या वाळू धोरणाची अंमलबजावणी कधी होणार आहे असे प्रश्न देखील घरकुल लाभार्थी विचारत आहेत. तर तहसील कार्यालयातील अधिकारी याकडे सर्रास दुर्लक्ष करत असल्याची गंभीर बाब समोर आली आहे. त्यामुळे घरकुल लाभार्थ्यांना अद्यापही वाळू मिळत नसल्याने येणाऱ्या 8 दिवसात घरकुल लाभार्थ्यांना वाळू उपलब्ध करून द्यावी, अन्यथा लोकशाही मार्गाने आंदोलन केले जाईल असा इशारा निवेदनाद्वारे उपविभागीय अधिकारी ग्राहक पंचायत व शहरातील विविध संघटनेच्या वतीने देण्यात आला आहे.
ग्राहक पंचायत महाराष्ट्र तालुका शाखा गंगाखेड यांच्या वतीने शहर शाखा व तालुका शाखा शहरी आणि ग्रामीण भागातील घरकुल योजनेअंतर्गत घर बांधण्यासाठी शासन निर्णयाप्रमाणे 5 ब्रास रेती मोफत उपलब्ध करून देण्याचे नियम असतानाही आजपर्यंत तहसील कार्यालय गंगाखेड येथून एकाही लाभार्थ्याला रेती वाटप झालेली नाही. ती रेती तात्काळ वाटप करण्यात यावी. त्यामुळे तहसील जे काही तहसील अंतर्गत लाभार्थी आहेत त्यांना याद्या पण दिलेल्या आहेत, त्याची मान्य साहेबांनी दखल घेऊन रेती उपलब्ध करून देण्यात यावी आणि घरकुल ज्या ज्या लोकांचे घरकुलासाठी अर्ज आलेले आहेत आणि त्यांना रेती उपलब्ध करून देण्यासाठी पंचायत समिती आणि नगर परिषद गंगाखेड यांच्याकडून आलेल्या यादीप्रमाणे तात्काळ रेती वाटप करण्यात यावी आणि त्यांना न्याय देण्यात यावा.
प्रतिनिधी राजकुमार मुंडेसह मी अबोली जोशी, DLP news, Gangakhed.